आणि मी काय घाबरण्या बिबरण्या, मला काय सोपं आहे का मारणं घरी बिरी येऊन? हां, येऊच दे, कोण पण येऊ दे, कोणीही माझ्या घरातून बाहेर नाही जाणार तो परत, एवढी गॅरंटी आहे. आणि मला काय माणसं बिनसं लागत नाही, माझ्या पद्धतीने मी काय त्याला क- करायचं ते माझ्या पद्धतीने मी बघेन. हे असल्या धमक्या कोण ऐकून घ्यायला बसले? आम्ही आहे ना इथे आठशे वर्ष, काहीतरी किंमत आहे. सईबाईंचं माहेर आहे हे घर, छत्रपतींची सासूरवाडी, लाज नाही वाटत असं बोलायला? आणि बोलावं तर रणजितदादांनी बोलावं ना स्वतः. आपल्या आमच्या आमच्यात आम्ही बघून घेऊ ना. हे कुठले गावातला उकिरडा गोळा करून फोक्यांना बोलायला लावतायत? जे काय ते आम्ही मी बोललो तर त्यांनी मला बोलावं, ते मला बोलले तर मी त्यांना बोलेन. मधल्या आदले हे काय ते या सोंट्या असल्या. बरं, जे काय ते झालं ते झालं, तो विसरून जा. माझं काम सोपं झालं. नमस्कार. मला वाटलं इथे छोटासा कार्यक्रम असेल म्हणून मी आतच बोलून बसलो, म्हणून इतका बोलत होतो मी आतमध्ये. मला वाटलं आपलं फक्त मफलर घालायचं आणि निघायचं. हां, मला माहीत नव्हतं आपण इतक्या म्हणजे मोठ्या संख्येत उपस्थित होता आणि आमच्या स्वागतासाठी थांबलेला, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो. जे काय बोलायचं होतं ते बऱ्यापैकी मी कोळपे कुटुंबियाला, कचऱ्यांना आणि देवकरांना बऱ्यापैकी उद्देशून म्हणजे त्यांच्याशी थोडाफार मला आता चहा पिता पिता जेवढा संपर्क साधता आला आणि काही विचाराची देणघेण तिथे झाली ती मी तिथे केली. फार काही इथे बोलायची गरज नाही आहे, कारण की परवा मी बिब्बीत बोललो, त्याच्यावरनं तालुक्यात वादळ पेटलं. असं काय पेटलं की पार घरीदारी ग घरावर येऊन मारहाणीची भाषा चालू केली रणजित सिंहाच्या कार्यकर्त्यांनी. आम्ही त्याला काही भीक देत नाही, त्याला काही घाबरत नाही, जसं चालू आहे तसंच चालणार. आणि मला मी जे काय मुद्दे त्या भाषणात मांडले ते तरुणांना तरुणांची दिशाभूल होऊ नये आणि गावातल्या आणि सगळ्या गणाला उद्देशून बोलत होतो मी आणि ग्रामीण भागातला उद्देशून बोलत होतो. कशावरनं बोललो मी? कारखान्यावरनं बोललो. आता काय म्हणजे नेमकं करायचं आहे काय? आता ह्यांच्या दहशतीपायी काहीच बोलायचं नाही का माणसाने? आता कारखान्याने ह्यांच्या बिलं दिले नाहीत, त्यात आपली काय चूक आहे? चार कारखाने आहेत ना तालुक्यात, सगळ्यांनी दिले, ह्यांनी नाही दिले. वरून त्या खोट्या नाट्या काहीतरी पत्र सया काहीतरी काहीतरी घोळ झालाय, त्यांच्याच मावस भावांनी तो हे केलाय, उघड केलाय.
मग कदाचित त्याला त्यां त्या गोष्टीचा त्यांना राजकारणात ह्या सॉरी निवडणुकीत धक्का लागू शकतो. त्या भीतीपायी त्यांनी हे अर्वाच्य वक्तव्य मला आणि अनिकेत राजनबद्दल, माझ्या आणि अनिकेत राजनबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांना करायला लावलं. करू दे, नुकसान त्यांचंच होणार आहे. आम्ही काय बोलत होतो, मी काय बोलत होतो, मी तुलना केली संजूबाबांनी उभे केलेले व्यवसाय आणि त्यांनी उभे केलेले व्यवसाय. मुलं होते ना, युवक मेळावा होता. मग मुलांच्या रोजगाराचा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा रोजगार कुठे नेमका चांगला होतो, कुठे पगारी रोजगार आहे आणि कुठे बिनपगारी रोजगार आहे, ही काय मी तुलना करायचीच नाही, कधीच नाही. जो कारखाना आज प्रल्हाद तात्यांचा विषय या गावात सेन्सिटिव्ह आहे जरी असला तरी हे विसरून चालणार नाही ना की त्यांच्या हातात कारखाना असताना तो बुडला कारखाना. मग ते काय बोलायचंच नाही का? महाराजांना त्या गोष्टीचं श्रेय मिळूच नाही का की त्यांनी बंद पडलेला कारखाना त्या दत्त इंडियाला घ्यायला लावला आणि मग तो नीटनेटका चालायला लागला. उरलेली बिलं सुद्धा शेतकऱ्यांची त्यांनी दिली. मग ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्याच नाहीत का? मग तरुण मुलांचा जर का मेळावा असेल, त्यांना भविष्यात कुठल्या पक्षात काम करायचं काम करायचंय या गोष्टीचा जर का त्यांना निर्णय घ्यायचा असेल तर पार्श्वभूमी प्रत्येक गटाची सांगायचीच नाही का? म्हणून मी सांगितलं कोणाला कोणाला देशोधडीला लावलं, कोणाचं कोणाचं नुकसान झालं, कोणी कोणी फास घेतले, काय काय झालं ते झालं. हा आमच्यात घेतले असते त्यांनी सांगायला पाहिजे होतं, ह्यांच्याही गटात ह्या माणसाने फास घेतलाय, हा एंड्रीन पेला, ह्यांनी नस नस कापली, हे बोलायला पाहिजे होतं त्यांनी. पण लगेच काय रागाच्या भरात त्यांची बेताल आक्रमकता दिसली. पाहिलं तर माझं भाषण पद्धतशीरपणे होतं, माझं काही चुकलं नाही बोलताना, अजिबात चुकलं नाही बोलताना. मी काय त्याला शिव्या दिल्या का काय केलं, काहीच नाही. पण ते लागलं त्यांना. आता नेमका कुठला मुद्दा लागला माहीत नाही, पण जे काय मी मुद्दे मांडले त्यावरनं ग्रामीण भागात काही प्रमाणावर का होईना परिवर्तन हे माझ्या भाषणानंतर झालंच आहे. त्यामुळे त्यांना तो फटका लागला. आणि आज मी तिथे आत बसलेलो तेव्हा तुम्हाला तेवढंच सांगितलं, म्हणलं तुम्ही आता तुम्हाला फार काय खोलात जाऊन सांगायची गरज नाही, आपण अनुभव घेऊन आलाय. अजून एक अनुभव म्हणजे नवीन काय येतो माहिती, आयुष्यात कधी त्यांनी गटात असताना तुम्हाला फोन नसतील केले तितके तुम्ही प्रवेश केल्यानंतर फोन येतील, पन्नास साठ सत्तर फोन येतील, वीस वीस जण फोन करायला लागतात, अरे कशाला कशाला दादा येतात भेटायला, अरे काय करायचं येऊन. जेव्हा गटात होता तुम्ही दोन निवडणुकींचा अनुभव घेतलाय बरोबर, त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत दोन आमदार क्या म्हणजे कुठल्या इलेक्शन निवडणुकीला गेलेला, प्रवेश कुठे झालेला, लोकसभेला आणि आम्हाला दोन निवडणुकी झाल्याच की इथे, बरोबर.
लोकसभेला विधानसभा.
मग जो अनुभव आला तो आला.
मग त्या वागणुकीत आणि त्या कामकाजात काही बदल होत नाही. फक्त प्रवेश झाल्यानंतर माणूस बा परत आणायचा कसा, ओढायचा कसा यावर प्रयत्न होतो. मग राजेगटाचे माणसं, ग्रामीण भागातला माणूस एकतर कोणाला मिंदा नाही, अजिबात नाही. म्हणून त्याला प्रेशर बिशर संजूबाबांनी भाषणात सांगितलेलं, ब्लॅकमेल प्रेशर काय शासनाचा वापर करून करून कशासाठी वापर करणार, म्हणजे नेमकं कशासाठी, काय आता काय विहिरीवरनं वगैरे भांडणं करायचेत का काय, म्हणजे नेमकं काय करायचं आहे? म्हणजे किती घाण गचाळपणा चालू आहे सगळा, कोणाला म्हणजे बो बोलायला मुभाच नाही. मग जर का मी व्यक्त झालो नाही, स्पष्टपणे बोललो नाही, आणि मी जर का माझा चुकला असेल मुद्दा सांगा. जर का कारखान्यांनी त्यांच्या बिलं दिलेत आणि आम्ही चुकीचं बोलतोय, त्यांचे मावसभाऊ चुकीचं बोलतायत, सगळेच चुकीचं बोलतायत तर सांगावं, नाही तर शेतकऱ्यांनी उठून सांगावं की आम्हाला सरसकट सगळ्यांना बिल मिळालेलं आहे, तुम्ही चुकीचं बोललाय, मी माफी मागतो. जर का दिगंबर आगावण्यांनी फास नसेल घेतला तर माफी मागतो, त्यांच्या मुलींनी फास नसेल घेतला तर माफी मागतो. अनिल तावरे तिथून तिथे जाऊन आज ते आपल्यात रा नाही आहेत, पण नुकसान झालं असं मला वाटतं, कारण की आमच्या गटात होते तेव्हा सुखरूप होते, सुरक्षित होते, खुश होते. गेले तिथे, झालं जे काय झालं ते ते त्यांच्यामुळे झालं वगैरे असं काय नाही म्हणत मी, नाही तर परत ते काहीतरी केस बीस ते वकील घेऊन बसायचे, कुठे घावतोय, कुठे काय टाकता येतंय बघूया, हे चालूच असतं. माझं काम काय आहे, हा फलटण तालुका दिशाभूल झाला नाही पाहिजे, इथला शेतकरी सुरक्षित राहायला पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा तुमची सुरक्षा, तुमचं भ भविष्य सुखरूप असलं पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही कुठे कमी पडलो तर तुम्ही बोलायला आहे ना आम्हाला, आणि पडलो असू कमी तर त्यांनी बोलून दाखवा, ते बोलतातच आहेत तीस वर्षात काय केलं वगैरे ते सगळं मी तर सांगितलं, समोरासमोर बसून एकदाचा हिशोब करून टाकू कोणी काय केलं काय नाही, प्रत्येक गटात बैठक घेऊ, हे सांगितलं, सुचवलेलंच मी. पण शासनाचा आधार घेऊन त्या सत्तेचा वापर करून फक्त शिरजोरीवर आलेत ते. मुद्द्याला मुद्दा मांडता आला का त्यांचा? एक तरीही तिथे बसलेला हिरा बोलू शकला का की सरसकट सगळे बिलं दिलेत? आणि मी काय घाबरण्या बिबरण्या, मला काय सोपं आहे का मारणं घरी बिरी येऊन? हां, येऊच दे, कोण पण येऊ दे, कोणीही माझ्या घरातून बाहेर नाही जाणार तो परत, एवढी गॅरंटी आहे. आणि मला काय माणसं बिनसं लागत नाही, माझ्या पद्धतीने मी काय त्याला क करायचं ते माझ्या पद्धतीने मी बघेन. हे असल्या धमक्या कोण ऐकून घ्यायला बसले? आम्ही आहे ना इथे आठशे वर्ष, काहीतरी किंमत आहे. सईबाईंचं माहेर आहे हे घर, छत्रपतींची सासूरवाडी, लाज नाही वाटत असं बोलायला? आणि बोलावं तर रणजितदादांनी बोलावं ना स्वतः, आपल्या आमच्या आमच्यात आम्ही बघून घेऊ ना. हे कुठल्या गावातला उकिरडा गोळा करून फोक्यांना बोलायला लावतायत?
जे काय ते आम्ही मी बोललो तर त्यांनी मला बोलावं, ते मला बोलले तर मी त्यांना बोलेन. मधले आदले हे काय ते या सोंट्या असल्या. बरं, जे काय ते झालं ते झालं, तो विसरून जा. माझं काम सोपं झालं या गोष्टीवरून. प्रत्यक्षात तुम्ही अनुभव घेतलाय त्या गटात जाऊन, पण आज तुम्हाला बाहेर काय घडतंय, थोडं वातावरण बदललं की हे कळतंय. आज बापूंवर टीका करतात, काय टीका करायची बापून? कुठे कमी पडलेत ते? कधी कमी पडलेत? सगळ्यांची नाती गोती सगळं आहे, सगळे मैत्री बित्री सगळा गोतावळा बितावळा सगळ्यांचा आहे इकडे. पण त्याच्यानंतर निवडणुका झाल्यानंतर ह्या भागात सगळ्यात जास्त फिरलं कोण? निवडून आल्यानंतर बापूच फिरलेत. आणि निवडून यायचा पण विषय नाही आहे, ते उभे जरी नसते राहिले तरी मला शंभर टक्के खात्री आहे की तेच फिरले असते. त्यांच्यातले सगळेच निवडणुका आल्यावर येतात. नाहीतर कुठे स्वार्थ असेल, कुठे स्टोन क्रशर असेल, कुठे काय असेल तर तिथे फक्त जिथे फायदा दिसतो तिथे येतात. तुमच्या वैयक्तिक अडचणीसाठी किंवा ह्याला हाकेला उत्तर आहे का त्या लोकांचं? जर असेल, जर तो अनुभव तुम्हाला आला असेल, मी चुकत असेल तर मी असं प्रवेशही घेणार नाही. पण मला माहिती आहे की तसं होत नाही ना. त्यांना भेटणंच मूळ अवघड आहे. आम्हाला भेटणं अवघड आहे का? आमचे बंगले उघडे असतात. आणि जर का तुम्ही भेटायला आला, कामं करून घ्यायला आला तर स्वागतच आहे, मारायला बिरायला नाही तसलं. पण आम्ही असतो ना उपस्थित, कुठे जातो आम्ही? आणि हाच हा प्रवेश झाला आणि आपण हा निर्णय घेतला त्याबद्दल मी मनापासून आपला ऋणी आहे. मी आभ आभार मानतो आपले. गटाला मदत होणार आहे, पक्ष वाढ होतोय, पक्ष वाढवणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून गावोगावी जाऊन आम्ही शाखेचं पण उद्घाटन घेतलेत बऱ्याच. तर आपण एकत्र राहून छान पद्धतीने काम करूया. आमच्या हातात काय जादूची छडी नाही, कुठलाही प्रश्न एका रात्रीत मिटत नाही. म्हणून मी आणि कुठे गेलो मी खोटा शब्द काय कोणाला देत नाही. मला जे शक्य होईल ते मी माझ्या पद्धतीने करीन. माझी जेवढी आहे बाबा त्या लेवलने मी करीन. आणि नाही झालं तर महाराज संजूबाबा आणि बाबांच्या मार्फत मी तुमचा निरोप तरी पोचवेन. पण धावपळ करायला मी आहे, ओढून ताणून माझ्याकडून कामं करून घ्या. शक्यतोवर माझ्याकडून जे होईल ते होईलच. तुम्ही दहा कामं क घेऊन आला तर माझ्याकडून कदाचित चारच होतील, पण ते होतील. उगीच आपलं मी तुम्हाला खोटे नाटे आश्वासनं देणार, उगीच तुम्हाला सांगायचं की दहा कामं घेऊन या, दहाच्या दहा होतील का तर निवडणुका आल्या, नाही होत. आणि खोटा शब्द मला देणं परवडत नाही. आमचं अजून भविष्य घडायचं आहे. कुठे तुम्हाला खोटं बोलून इथे मंदिरात तोंडावर पडू?
पण जे आहे ते पद्धतशीरपणे होईल. तुम्ही मुलं बाळांची तुमच्या या तिन्ही कुटुंबांनी, तीन चार कुटुंबांनी आज जर का आमच्यावर जबाबदारी दिली आहे तर आम्ही आम्ही ती पार पाडल्याशिवाय राहणार नाही, हा माझा आपल्याला शब्द आहे. आणि आपण सगळे सुरक्षित राहाल, आपलं भविष्य सुरक्षित राहाल, एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. आपली रजा घेतो. धन्यवाद.